झणझणीत अशी चटणी म्हणजे सगळ्यांचाच वीक पॉईंट. आजपर्यंत तुम्ही खूप प्रकारच्या चटण्या खाल्लेल्या असतील, पण एकदा जर का तुम्ही ही पालकाची आंध्रा स्टाईल चटणी खाऊन बघितली ना, तर आजपर्यंत खाल्लेल्या सगळ्या चटण्या विसरून जाल. नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आंध्रा स्टाईल अगदी पंधरा मिनिटात तयार होणारी पालकाची चटणी बनवणार आहोत, जिला आंध्रामध्ये पालक उल्लीकारम असं देखील म्हटलं जातं. चला तर मग वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. पालकाची चटणी बनवण्याकरता सगळ्यात पहिले दोन जाडसर चिरलेले कांदे, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, एक इंच बारीक चिरलेलं आलं, त्याबरोबरच तीन जाडसर चिरलेले टोमॅटो, दोन काश्मीरी लाल मिरची आणि थोडीशी चिंच आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून छानपैकी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. ही तयार झालेली पेस्ट थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूयात. आता एका कढईमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी छानपैकी गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, त्याबरोबरच अर्धा चमचा मोहरी, एक ते दीड चमचा हरभरा डाळ, एक ते दीड चमचा उडद डाळ आणि दोन ते तीन लाल मिरच्या आपल्याला घालायच्या आहेत. आता या सर्व डाळी अर्ध्या मिनिटभर आपल्याला अगदी लो फ्लेमवर परतून घ्यायच्या आहेत. अर्ध्या मिनिटानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे तो आता कढईमध्ये घालणार आहोत. ही पेस्ट आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की पेस्टचा रंग आता बदलायला सुरुवात झाली आहे. तर आता यावर झाकण ठेवून ही पेस्ट आपण आणखी पाच ते सात मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. अधनमधनं याला थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून पेस्ट ही खाली डागणार नाही. आणि पुन्हा झाकण बंद करून ही पेस्ट आपल्याला शिजवून घ्यायची आहे. साधारणतः दहा ते बारा मिनिटापर्यंत आपण ही पेस्ट परतून घेतली आहे. तुम्ही बघू शकता की टोमॅटोचा रंग पूर्णपणे बदललेला आहे आणि ग्रेव्हीला अगदी छानसा लालसर रंग या ठिकाणी आलेला आहे. आता या स्टेजला आपण एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा हिंग, एक ते दीड चमचा मीठ, एक चमचा कसुरी मेथी, त्याबरोबरच अर्धा चमचा आमचूर पावडर ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत. आता हे सर्व मसाले आपल्याला ग्रेव्हीमध्ये अगदी छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. मसाले ग्रेव्हीमध्ये अगदी छानपैकी मिक्स झाले की यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं की मसाले जळत नाहीत आणि तिखटाचा रंगसुद्धा अगदी छानपैकी खुलून येतो.
आता ही ग्रेव्ही आपल्याला अगदी छानपैकी एक ते दोन मिनिटापर्यंत परतून घ्यायची आहे. एक ते दोन मिनिटानंतर यामध्ये मी एक कप चिरलेला पालक घालणार आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर शंभर ग्रॅम इतकी चिरलेली पालक मी कढईमध्ये घातली आहे. आता ही पालकाची भाजी ग्रेव्हीमध्ये आपल्याला अगदी छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. भाजी मिक्स झाली की झाकण बंद करून ही चटणी आपण चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर शिजवून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घालून एकदा आपण मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा झाकण बंद करून एक ते दोन मिनिटापर्यंत ही चटणी आपण आणखी शिजवून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटानंतर झाकण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी एक ते दीड चमचा गुळाची पावडर घालणार आहे, ज्यामुळे आपल्या चटणीला छानसा आंबट गोड असा स्वाद येणार आहे. तर मंडळी, या ठिकाणी आपली झणझणीत अशी आंध्रा स्टाईल पालकाची चटणी म्हणजेच पालक उल्लीकारम तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही चपाती, पुरी, पराठा यासोबत खाऊ शकता, पण आज मी ही चटणी स्पेशली आंध्रा स्टाईल सर्व करणार आहे. अगदी मोकळा मोकळा असा भात आणि त्यावर गरमागरम पालकाची चटणी आणि सोबत कांदा, मग काय विचारायलाच नको. तर मित्रांनो, अगदी जबरदस्त चवीची आणि पंधरा मिनिटात तयार होणारी ही पालक उल्लीकारम तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.